पोलीस रेजिंग डेच्या निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये मूल पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या विविध शाळातले आपले जे विद्यार्थी गण आहे, त्यांना आम्ही पोलीस स्टेशनचे जे कार्यपद्धती आहे, पोलीस स्टेशनचा कार्यभार कोणत्या पद्धतीने चालते, याबाबत आम्ही त्यांना माहिती दिलेली आहे. आमच्या शस्त्रांबद्दल त्यांनी कसे चालतात, काय आहे, याबाबत माहिती दिलेली आहे. आणि यामध्ये जे विद्यार्थी आहे त्यांनी त्यांच्या मनात जे प्रश्न उपस्थित झाले त्याबाबत एक आमच्याकडे प्रश्न हे करून त्यांच्या प्रश्नाचे निराकरण पण आम्ही त्यांचे केलेले आहे बऱ्यापैकी. आता आपल्या पोलीस रेजिंग डे निमित्त आमच्या पोलीस अधीक्षक साहेब श्री रवींद्र सिंग परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही हा सगळा कार्यक्रम आटोपलेला आहे. आणि यामध्ये जनते पर्यंत आपल्या थ्रू मी एक सेफ्टीचा संदेश, म्हणजे जे वाहतूक सेफ्टीचा संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे छोटासा, की आम्ही एक यम तयार केलेला आहे की जे आपल्या वाहनावर सेफ्टी म्हणजे एक हेल्मेट घालून बसलेला आम्ही दाखवलेला आहे की मृत्यूची देवता पण सेफ्टीचे हेल्मेट परिधान करतो. त्यामध्ये आपण जे पब्लिक आहे ते पण अशा प्रकारे सेफ्टीचे रूल फॉलो करावे की पोलिसांसाठी नाही तर निदान आपल्या घरच्यांसाठी, आईवडिलांसाठी, मुलाबाळांसाठी जे आपल्या घरी वाट पाहत आहे यांच्यासाठी आपण हेल्मेट परिधान करावे आणि सुखरूप घरी पोचावे. हा संदेश मी आपल्यामार्फत पोलिसांतर्फे देण्याचा प्रयत्न केलेला आहे.